नमस्कार दर्शक हो। आपण पाहत आहात विजय न्यूज वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या त्या विद्यार्थिनीचा अखेर मृत्यू अतिक्रमणामुळे बळी गेल्याची चर्चा एकतीस जानेवारी रोजी ट्रॅक्टर व दुचाकीच्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या ऋतुजा अजित मोहिते वय वर्षे एकोणीस राहणार वैराग तिचा उपचारादरम्यान अखेर मृत्यू झाला आहे ऋतुजाची सुमारे पंधरा दिवस मृत्यूशी चाललेली झुंज अखेर ठरली आहे जानेवारी रोजी तिच्या घराकडे निघाली होती हिंगणी रोडवर ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांचा अपघात झाला होता यावेळी ऋतुजा हिच्या उजव्या मांडीवरून ट्रॅक्टरचे चाक गेले तर डावा कान तुटून पडला होता अपघातात गंभीर जखमी झालेल्या ऋतुजा हिच्यावर सोलापूर येथे खासगी दवाखान्यात उपचार सुरू होते अखेर पंधरा जानेवारी रोजी तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला ऋतुजा मृत्यूला कारणीभूत कोण शहरामध्ये बेशिस्त रस्त्याच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तसेच मधोमध वाढलेले अतिक्रमण यामुळे सुरतुजाचा मृत्यू झाला असल्याची चर्चा सुरू आहे हिंगणी रोड हा तर मृत्यूचा सापळा झाला आहे दुकानाच्या समोर आडव्या तिडव्या लावलेल्या मोटरसायकल दोन्ही बाजूला रस्त्याच्या मध्यापर्यंत आलेले अतिक्रमण याकडे नगरपंचायत व पोलिसांचे झालेले दुर्लक्ष यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ झालीय पुन्हा एखाद्या अपघातात कोणाचा तरी मृत्यू होण्या अगोदर पोलीस प्रशासन व नगरपंचायत प्रशासन यांनी अतिक्रमणे काढावी अशी मागणी होत आहे